पाहूया हा प्रश्न. जर बेरीज म्हणजे वजाबाकी, वजाबाकी म्हणजे गुणाकार, गुणाकार म्हणजे भागाकार, भागाकार म्हणजे बेरीज, तर बारा वजा चार भाग सहा गुणिले सहा अधिक अठरा बरोबर किती? मग यामध्ये काय करायचं, आपल्याला फक्त चिन्ह बदलायचे आहेत. संख्या दशका तशा राहतील बारा. वजाबाकी म्हणजे या ठिकाणी दिलाय गुणाकार, मग आपण गुणाकार मांडणार आणि चार संख्या दशका तशी. भागाकार म्हणजे बेरीज आहे, मग या ठिकाणी आपण बेरीज मांडणार सहा दशका तसा. आता गुणाकार म्हणजे काय दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी भागाकार, मग भागाकार असा मांडणार पुढचा सहा दशका तसा. आणि बेरीज म्हणजे काय दिलेलं आहे, बेरीज म्हणजे वजाबाकी अठरा. आणि काय होईल, बारा चौक अठ्ठेचाळीस अधिक सहाला सहाने भागलं तर उत्तर एक येईल आणि या ठिकाणी वजा अठरा. मग या दोघांची जर बेरीज केली तर ती काय होईल, एकोणपन्नास. एकोणपन्नास मधून अठरा वजा करायचे म्हणजे नऊ मधून आठ गेल्यावर एक या ठिकाणी राहील एक, आणि चार मधून जर एक गेला तर राहील तीन, म्हणजे याचं उत्तर पाहिजे एकतीस, जो की पर्याय आपल्याला चौथा दिसत आहे. प्रश्न काय आहे, सोळा आणि एकशे चव्वेचाळीस यांचे मध्यम प्रमाणपद कोणते? याच्यामध्ये आपल्याला ह्या प्रमाणामध्ये तीन संख्या आहेत असं समजूया आपण. यामध्ये मध्यम प्रमाणपद म्हणजे बी शोधायचा आहे, याचा अर्थ सोळा ए आहे आणि एकशे चव्वेचाळीस हा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मध्यम प्रमाणपद शोधायचं असतं म्हणजे काय की मधल्या पदाचा वर्ग या दोघांच्या गुणाकारा एवढा असतो. म्हणजे आपण या ठिकाणी बी चा वर्ग म्हणजेच ए गुणिले सी असे याला मानतो आपण. मग या ठिकाणी बी चा वर्ग शोधायचा आहे तर ए आपल्याकडे सोळा दिलेला आहे आणि सी म्हणजे एकशे चव्वेचाळीस. आणि मग जसा बी वर्ग आहे तसा हा सोळा चाराचा वर्ग आहे आणि एकशे चव्वेचाळीस हा बाराचा वर्ग आहे. मग दोन्ही बाजूचे वर्ग काढून टाकायचे. मग या ठिकाणी बी राहील, या ठिकाणी फक्त चार राहील, या ठिकाणी बारा असेल. आणि आता दोघांचा गुणाकार करायचा, चार गुणिले बारा काय होईल, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे मध्यम प्रमाणपद काय आलं अठ्ठेचाळीस, जो की पर्याय आपल्याला हा चौथा दिसत आहे.